संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटावा असं स्मारक या ठिकाणी पाटणमध्ये उभं राहत आहे आणि या स्मारकाची माहिती देण्यासाठी आता आपल्यासोबत आहेत माननीय श्री विकास झोरे साहेब, जे सकल धनगर समाजाचे पाटण तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडून या स्मारकासंदर्भातली अधिकची माहिती या ठिकाणी घेऊया. काय सांगाल सर, ही संकल्पनाच मुळात तुम्हाला कशी सुचली ते आम्हाला सांगा, आश्चर्य वाटते आम्हाला.
धन्यवाद तुम्ही आम्हाला सांगितल्याबद्दल. ही संकल्पना मी गेली 25 वर्ष पाटणमध्ये, मला वाटतं पाटणमधला मी सेकंड ग्रॅज्युएट माणूस, काय पहिले सेकंड ग्रॅज्युएट पाटणमधला. आणि आम्ही असंच तळागाळात डोंगरात राहून तो मुंबईला गेलो, शिकलो आणि शिकल्यानंतर पुढे आम्ही मोठं झालो, आम्ही शिकलो, आमच्या कुटुंबाला मोठं केलं. आता प्रश्न राहिला आमच्या तळागाळातील डोंगराच्या मुलांचा, त्याची काळजी कोण घेणार?
अरे वा.
ह्यांच्यासाठी आम्ही पाटणमध्ये आमची टीम तयार केली, आमचे कार्यकर्ते तयार केले, अनेक समविचारी माणसं जोडली. त्याच्या माध्यमातून आम्ही पाटणमध्ये एक ना भूतो ना भविष्याशी असा 23 डिसेंबर 2023ला, 10 डिसेंबर 2023ला आरक्षणावरती प्रचंड मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये आम्ही आरक्षण, STचं आरक्षण मिळावं ही आमची प्रमुख मागणी होती. याच्या अगोदर दुसरी मागणी आमची होती, समजा ही मागणी समजा ही सरकारची लेवलला आहे, पण दुसरी मागणी जी आहे कुठलंही मंत्रिमंडळ करू शकतं ती होती की बहुउद्देशीय अहिल्याबाई राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मारक. त्या स्मारकामध्ये नुसतं पुतळा आम्हाला नको होता, स्मारक नुसतं नको होतं. त्या स्मारकामध्ये बहुतेक त्याच्यामध्ये आमच्या भावी पिढ्याचा विकास कसा होईल, त्या विकासासाठी लायब्ररी आम्ही मिळाली, तिथं आमचं सांस्कृतिक ठेवा आम्हाला जतन करता येईल, तिथं अभ्यासिका असेल, तिथं मुलाला राहण्यासाठी सोयी असेल.
व्हेरी गुड.
50 आज 25 मुली आणि 25 मुला तिथं राहू शकतात, त्यांची सोय केलेली आहे. लायब्ररी आहे, कॉन्फरन्स हॉल आहे आणि एक मोठा सुसज्ज असा हॉल आहे, 600-700 लोक बसतील असा हॉल आहे. हे माध्यम ह्या आम्ही मागणी केली, ती मागणी आम्ही साहेबांपर्यंत सांगितली, साहेबांनी पोहोचवली. साहेब बोलले ही मागणी मी तुमची देऊ शकतो, आरक्षण हे माझ्या हातामध्ये नाही आहे, पण तुमची जी बौद्ध स्मारकाची मागणी मी करू शकतो. ते आपण सर्वांनी ऐकलं, त्यांनी ती मागणी कशी केली. आम्ही लोक तिथे गेलो सर्व, तिथे 200 ते 150 माणसं त्यांच्या घरी, आणि त्यांनी ते एक 2 दिवसामध्ये ती त्यांची मागणी कमी केली. त्याच्या माध्यमातून आज जो हे स्मारक उभं राहते, पण याचं सर्व श्रेय हा पाटण तालुक्यातील सर्व लोकांचं आहे, कारण ह्या लोक सर्व इथे खाली आली, त्यांनी आपली ताकद दाखवली आणि त्या ताकदीमुळे सरकारने ही मागणी मान्य केली आहे. हे सर्व श्रेय जे आहे हे पाटण तालुक्यात प्रत्येक घराघरातल्या माणसाला जातं, यात कुठल्याही व्यक्तीला याचं श्रेय जात नाही आहे, हे सर्व लोकांचं श्रेय आहे.
जागेचा प्रश्न कसा सोडवला? कारण 10 करोड रुपयांचा निधी तर तुम्ही मंजूर करून आणला, जागेचा प्रश्न कसा सोडवला ते जरा सांगा.
जागेचा प्रश्न फार कठीण. पहिली जागा ऑलरेडी आम्हाला झाली होती, मिळाली, समाजाची होती, पण काही कारणामुळे ती काही काही ट्रस्ट्याच्यामध्ये जमली नाही, त्यांना करता आलं नाही पुढे, त्यांच्या अडचणी होत्या, त्या अडचणीमुळे नंतर ती जागा कॅन्सल झाली. नंतर समाजाला की ही जागा, साहेबांची अशी इच्छा होती ही जागा पाटण चिपळूण कराड रोडला जो रोड आहे त्याच्या तिथेच असली पाहिजे की ज्या लोकांना ते ते स्मारक दिसेल. आणि त्याच्यामध्ये आणखी एक ॲड केलं आहे आम्ही, त्याच्यामध्ये बाळूमामाचं मंदिरसुद्धा आम्ही त्या समाज ॲड केलेलं आहे, बांधणार आहोत सर्वांच्यामुळे. आणि ती जागा आम्ही मग लोकांसाठी आज ती जागा घ्यायला आम्हाला जवळजवळ 2 कोटीची गरज आहे. सर्व आम्ही हे केली, कोटेशन घेतली बऱ्याच लोकांकडून, त्याचं एवढं ॲव्हरेज दिला की 2 कोटी रुपये त्याला लागतील. आता ही समाजापुढे आम्ही मागणी ठेवली, बाबा हे 10 कोटी तर आता आलेले आहेत, आता हे 10 कोटी परत जाण्याची वेळ आलेली आहे, तर काय करायचं? नाही नाही, काही झालं तरी आपण ही स्मारक पाटणमध्ये बांधायचं, ज्याला काही पैसा लागेल आम्ही प्रत्येक जण त्याच्यामध्ये भाग करू. फुल नाही फुलाची पाकळी पण आपण जागा घेऊन रोड पाटण चिपळूण रोड, कराड चिपळूण रोडलाच ते आपण बांधायचं. आणि सर्वांच्या सहकार्याने, सर्वांनी जी हे दिली, विश्वास दिला, बऱ्याच समाजात मिटिंग झाल्या त्याच्यासाठी, आणि सर्वांनी उत्स्फूर्त सांगितलं की नाही, स्मारक हे झालंच पाहिजे, स्मारक निधी परत जाता कामा नये. आणि या सर्वांच्या उत्स्फूर्त प्रोत्साहनामुळे, आश्वासनामुळे हे स्मारक मार्गी लागलं, जागा खरेदी करता आली आम्हाला. आणि ही
जागा खरेदी करता आली, त्यासाठी समाज बांधवांनी देखील फंड वगैरे उभा केला होता.
समाजवादी फंड अजून आम्ही करणार आहे. ही जागा आम्ही एक कर्ज रूपाने एका आम्ही 5-6 लोकांची काय प्रॉपर्टी, वैयक्तिक प्रॉपर्टी हे ठेवून काय मॉर्गेज करून आम्ही एक संस्थेकडून कर्ज घेतली. संस्था ही आमच्या समाजाचीच आहे.
माझ्या अंगावरती काटा आला अक्षरशः हे ऐकल्यानंतर, डोळ्यात पाणी आलं आणि हृदय पण आनंदानं भरून आलं. अभिमान वाटावा अशी ही गोष्ट आहे. 5-6 लोक ज्यांनी समाजासाठी किती मोठा त्याग केलेला आहे बघा, किती समर्पण दिलं आहे, यांच्याकडून शिका काहीतरी. आपसातले हेवे दावे, द्वेष, मद, मोह, मत्सर हे सगळं गाडून टाका, जाळून टाका. ज्या लाईन आपल्याला पुढे गेलं पाहिजे ती लाईन पाटणकरांनी या ठिकाणी मारलेली आहे आणि याच लाईननं जर आपण पुढे गेलो तर आपल्या समाजाची उन्नती आणि प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यांच्यापासून आपण आदर्श घेतला पाहिजे, त्यांच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे, बोध घेतला पाहिजे. साहेब, आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व समाज बांधवांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो. पुढे सांगा.
हे धन्यवाद माझ्या पाटण तालुक्यातील सर्व लोकांसाठी आहेत, हे वैयक्तिक नाही आहेत, कारण त्यांनी काय आश्वासन दिलं, त्यांनी पाठिंबा दिला म्हणून आम्ही पुढे गेलो.
पण हे 2 करोड रुपये उभा करण्याची ताकद किंवा एवढा मोठा विश्वास तुमच्या 5-6 जणांच्या मनामध्ये आहे, किती मोठी गोष्ट आहे.
नाही, हा विश्वास आमच्या समाज आमच्यावरती आहे म्हणून हा विश्वास आम्हाला तयार झाला, त्याच्यामुळे आम्ही पुढे पुढचं पाऊल घेतलं आणि आम्हाला 100% खात्री आहे 2 कोटी नाही, याचे 3 कोटी लोक जमा करतील आणि बाळोबाचं मंदिर सुद्धा मोठ्या प्रचंड प्रमाणात बांधतील याची आम्हाला खात्री आहे.
निश्चितच. तर अशा पद्धतीनं पाटणमध्ये हे वैभव उभा राहत आहे आणि या वैभवाचा आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे आणि त्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. एक शेवटचा प्रश्न त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं विचारतो. जसा याचा पाटण तालुक्यातल्या समाज बांधवांना फायदा होणार आहे. तसा राहिलेल्या सातारा जिल्ह्यातल्या अन्य तालुक्यातल्या समाज बांधवांना काय फायदा होणार आहे किंवा हे लोन प्रत्येक तालुक्यामध्ये पोहोचलं पाहिजे. आमच्या खंडाळ्यावरून आता इथं आलेले आहेत गणेशदादा, गणेशदादांनी देखील त्यांच्या तालुक्यामध्ये मागणी केली पाहिजे आणि खंडाळ्यामध्ये देखील अशा पद्धतीचं एक 10 म्हणता 20 कोटीचं स्मारक उभा राहिलं पाहिजे, अशी म्हणजे समाज बांधवांची भावना आहे. काय सांगाल बाकी तालुक्यातल्या म्हणजे जिल्ह्यातल्या अन्य तालुक्यातल्या समाज बांधवांना तुम्ही?
मी एवढंच सांगेन, हे जे काय स्मारक, ही आयडिया, हे संकल्पना ही जी उभी राहिली ह्याच्यामध्ये गणेशदादा केसकर साहेब पहिल्यापासून इन्व्हॉल्व आहेत. डिझाईनमध्ये त्यांनी इन्व्हॉल्व केले आहे.
नाही नाही,
त्या ती कसं असावं, ते कशा पद्धतीने बांधलं जावं, ते डिझाईन कसं असावं हे पहिल्यापासून हे तसेच अनिल जोरे साहेब आमचे, वीरू कोळेकर साहेब हे आमचे सर्व पाठीमागे आहेत की ही संकल्पना तुम्ही घेतली ती सरकारपर्यंत पोचवा, आम्ही तुम्हाला लागणारं जे काही साह्य या द्यायला तयार आहोत, पाठबळ द्यायला तयार आहोत, मागणी मला तयार आहोत. आणि या सर्वांच्या सहकार्याने हे सर्वही आम्हाला ताकद आमची सर्वांची वाढली. आणि आम्ही तेवढं काय राजकीय किंवा अशा पटावरती नसणारी माणसं नाही आहेत.
बरोबर नाही, पण हा जो पायलट प्रोजेक्ट आहे, हे जे रोल मॉडेल तुम्ही उभा केलेलं आहे, हे सर्व तालुक्यामध्ये गेलं पाहिजे, त्यासाठी काय आहे?
हे नक्कीच तालुक्यामध्ये गेले पाहिजे. तरच जे काय जे शक्य आहे सरकार देईल, पण जे शक्य सरकारकडे आहे ते पहिलं आपल्या मुलाबाळासाठी पकडून घेतलं पाहिजे. ज्या काय फॅसिलिटी सरकार देते ते पदरात पाडून आरक्षण लढा हे आम्ही लढतच राहणार, शेवटपर्यंत आम्ही लढू कुठल्या ह्याच्यापर्यंत. पण त्याच्यातून जे आज बऱ्याचशा गोष्टी मिळतात या लढ्याच्या माध्यमातून, तेही सर्व लोकांनी, सर्व समाज बांधवांनी, सर्व तालुक्यातल्या लोकांनी अशा संस्था उभ्या करून आपल्या मुलांचं भवितव्य येणाऱ्या पिढ्यांसाठी आपला काहीतरी उभं करता येईल. आणि ती आमची मुलं जी आज अजून तेवढी काही शिकलेली नाही आहेत, तेवढ्या लेवलला पोहोचले, जशी वाण्या ब्राह्मणापर्यंत पोहोचले, ती कशी पोहोचतील, ती IAS officer आणखी वेगळ्या पोहोचतील आणि ते ह्याच माध्यमात त्याला प्लॅटफॉर्म दिला तरच ती पोहोचतील. आणि हा प्लॅटफॉर्म सर्व तालुक्यातील लोकांनी, नेत्यांनी, आपल्या जे सामाजिक सेवक म्हणतात त्यांनी उभा करावा. काकडे साहेब तर करतातच आहे. मी काकडे साहेबांना 25 वर्ष ओळखतोय की समाजातला माणूस शिकला पाहिजे. आता राहिला कुठला डोंगर तर राहिलाय, पण त्याच्यासाठी आपण काय करायचं की त्यांची तळमळ पहिल्यापासून आहे तशीच आणि ही प्रेरणा त्यांच्यापासून आम्हाला मिळत गेलेली आहे.
निश्चितच बरोबर. तर हे होते झोरे साहेब आणि यांनी सांगितलेलं आहे कशा पद्धतीनं हे स्मारक या ठिकाणी उभा राहते आणि ज्यांचा त्यांनी उल्लेख केला ते म्हणजे बिरदेव कोळेकर साहेब, अनिल झोरे साहेब आणि गणेशदादा केसकर, ते देखील या ठिकाणी आहेत. त्यांना देखील मी आपल्या सर्वांच्या समोर आणणार आहे. आणि मला माहीत नव्हतं की ते अशा पद्धतीने यांना सहकार्य करत आहेत. आणि विशेष म्हणजे केवळ धनगर ST आरक्षण लढाईचे खंदे कार्यकर्ते किंवा धनगर ST आरक्षण लढाईचे बलाढ्य नेते म्हणून आपण त्यांच्याकडे बघत होतो, पण त्यांनी दुसऱ्या बाजूला जे लाईन या ठिकाणी आपल्या सर्वांच्यासाठी आखून दिलेले आहे त्याचा देखील आपण सर्वांनी विचार केला पाहिजे आणि त्याचा आदर्श घेतला पाहिजे. धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल झोरे साहेब.
जय मल्हार.
जय मल्हार. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.